नमस्कार मित्रांनो, तर आज अमावस्या आहे, तर आम्ही आज सकाळी गावातल्या आपल्या कुलदेवाला जाणार आहे. तर चला देवाला जाऊया आपण. मित्रांनो, हे सिद्धेश्वर मंदिर आहे. तर आत आम्ही प्रवेश केला आहे आता. तर ही मित्रांनो डावी बाजू आहे. मंदिराच्या मागणं आम्ही पलीकडनं जात आहे. ही डावी बाजू ही मागची जागा आहे मंदिराच्या. तर बघा मित्रांनो, ही डावी बाजू आहे. डाव्या बाजूने आम्ही जात आहे. समोर चाललोय आपण. हे बघा, हे समोर असं आहे सिद्धेश्वर मंदिर आहे आमच्या गावामधील. त्याच्या दर्शनासाठी आम्ही आज आलेलो आहे. तर नंतर ना आम्ही यल्लामाच्या मंदिरला पण आलो. यल्लामाच्या मंदिरला येऊन आता आम्ही इथं यल्लामाचे दर्शन घेतो. तर मित्रांनो, दर्शन वगैरे झालेलं आहे. तर मंदिर बघा कसे आहे. हे आमच्या गावामध्ये यल्लमाचे मंदिर आहे. तर यल्लमाच्या मंदिराचं पण आम्ही दर्शन घेतलेलं आहे. हे बघा मित्रांनो, दर्शन घेतलं आम्ही. हे असे मंदिर आहे. तर आम्ही नंतर ना हनुमान मंदिरला आलेलो आहे. हे बघा, आमच्या गावामध्ये हनुमान मंदिर आहे. हनुमान मंदिराचे दर्शन घेतले भावांनो. हे मंदिर आहे हनुमानचे. नंतर ना हे दर्शन घेऊन आम्ही असे समोर निघालो. तर येथे पण यल्लामा ताईचे मंदिर आहे. यल्लामा देवीचे आम्ही दर्शन घेणार आहे. तर हे बघा मित्रांनो, हा नंदी आहे. नंदीचे आम्ही दर्शन घेत आहे. हे बघा मित्रांनो, नंदीचे दर्शन. नंदीचे दर्शन घेऊन आम्ही म्हणलं अमावस्या आहे, आज देवाला जायलाच पाहिजे. तर आम्ही देवाला आलो.